काल पंढरपूर मंगेवाडा विधानसभेचा निकाल त्या ठिकाणी हाती लागला आठ हजाराच्या वर मताने पराभवाची जबाबदारी उमेदवार या नात्यांना सर्वप्रथम मी त्या ठिकाणी स्वीकारतो ही निवडणूक इथल्या लोकशाहीच्या विरोधात त्या ठिकाणी हुकुमशाहीच्या विरोधात होती धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती जी ती त्या ठिकाणी निवडणूक होती पण कालच्या निकालातून जनशक्तीला हरवून धनशक्ती आणि लोकशाहीला हरवून हुकुमशाही त्या ठिकाणी जिंकलं असं सर्वसामान्यांची भावना आणि भूमिका रात्री हजारो लोकांचा त्या ठिकाणी तिथला त्या दरम्यानची उपस्थिती असेल त्यांची भावना त्या दरम्यान व्यक्त होत होती पण झालेला निकाल आणि त्याचा पराभवाची जबाबदारी उमेदवार या नात्यानं मी त्या ठिकाणी स्वीकारतो कारण माझी प्रमुख लढाई या चुकीच्या सरकार आणि चुकीचा, चुकीचा लोकप्रतिनिधी खाली खेचण्यासाठी होती त्याचबरोबर मला आडवणूक आणि अडचणीत आणण्यासाठी महाविकास आघाडीच्याच काही पक्षांच्याकडून पायात पाय घालण्याचा प्रकार त्या ठिकाणी झाला होता पण मी याच्यावर कधी भाष्य त्या ठिकाणी केलेलं नव्हतं याउलट त्यांनी मदत करावी हीच विनंती प्रचाराच्या पासून प्र... ते अंतिम जो प्रचाराचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये अंतिम शेवटची सभेपर्यंत देखील माझी त्यांना विनंती होती परंतु ठीक आहे ते त्यांच्या पद्धतीनं निवडणुकीला सामोरं गेले पण इथल्या तमाम मायबाप जनतेनी जवळजवळ एक लाख सोळा हजार आठशे तेहतीस ज, ज मतदारबंधू भगिनी माझ्या पाठीशी आशीर्वाद देण्याची त्या ठिकाणी भूमिका बजावली आणि काही लोक त्या ठिकाणी हवेत आणि ढगात गोळ्या मारत होते की भालके संपलेत भालकेंच्या पाठीमागं त्या ठिकाणी जनभावना राहिली नाही पण पोटनिवडणुकीला एक लाख पाच हजार सातशे सतरा मतदारबद्धू भगिनीने आशीर्वाद दिला होता आणि भालके आदरणीय नानांचे विचार नानांचे कार्यकर्ते नानांचे विचाराचे त्या ठिकाणी हजारो लोक या मतदारसंघात काम करत आहेत आणि ती जर त्या ठिकाणी संपली असते तर त्यापेक्षा अकरा हजार मताचं मतादेख्य त्या ठिकाणी मिळालं नसतं पण ठीक आहे शेवटी निवडणुकीला सामोरं जात असताना एक मताने असू द्या किंवा किती मताने हार आहे मी त्या ठिकाणी पराभवाची जबाबदारी उमेदवार या नात्यानं स्वीकारतो पण इथल्या एक लाख सोळा हजार आठशे तेहतीस मतदार बंधू भगिनींनी आशीर्वादरूपी मतदान देऊन माझ्या पाठीशी खंबीर साथ देण्याची भूमिका बजावली आहे आणि इथून पुढच्या काळात मतदानाचा काल निकाल लागला तिथं माझ्या अनेक सहकाऱ्यांना शांत राहण्याचा हात जोडून त्या ठिकाणी विनंती केली आणि आजपासून मी आपल्या माध्यमातून इथल्या तमाम पंढरपूर आणि मंगळड्यातल्या शेतकरी असतील माता भगिनी असतील तरुण असतील माझा रिक्षाचालक टांगेचालक छोटे मोठे पंढरपूर शहरातले व्यापारी असतील मंदिर परिसरात राहणारे त्या ठिकाणी ज्यांच्या छोट्या प्रपंचावरती छोट्या त्या ठिकाणी विक्रीवरती ज्यांचा प्रपंच चालतो आहे इथल्या अनेक त्या ठिकाणी मग माझ्या ग्रामीण भागातला भाटगरीच्या पाण्याचा असेल उजनीच्या पाण्याच्या बाबतीत असेल लाईटच्या बाबतीत जे नानाच्या काळात त्या दरम्यान लाईटला डीपी जरी जळाला तरी एक रुपया न भरता शेतकऱ्यांच्या बांधावरती मिळत होता ती परिस्थिती या साडेतीन पावणे चार वर्षात बदलली होती इथून पुढच्या काळात माझ्या या सर्वसामान्य लोकांच्या अडचणीच्या काळात कधी द्या कारण पोटनिवडणुकीच्या पराभवाच्या नंतर माझ्यावरती विठ्ठल सहकारी साखर जबाबदारी होती आणि ती जबाबदारी पार पाडत असताना मी दोन तीन महिन्याचा कालावधी हो माझ्या लोकांच्यापासून माझ्या मायबाप जनतेपासून लांब गेलो होतो पण आज भगीरथकड ना कुठली संस्था आहे ना त्या ठिकाणी कुठली त्या ठिकाणी कुठल्या संस्थेची जबाबदारी आहे भगीरथकड जर इथून पुढच्या काळात जे काय असेल तर मायबाप जनतेचं प्रेम आणि डोक्यावरती त्यांची सावली आहे त्यामुळे आजपासून इथल्या सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये मग माझ्या रिक्षा चालकांच्यावरती आर टी ओ ऑफिस असेल किंवा पोलीस प्रशासनाकडून अन्याय अत्याचार झाला टांगेचालक असतील कुणाच्यावरही अन्याय अत्याचार होऊ द्या माझं पंढरपूरमधलं आणि मंगळवढामधलं चोवीस तास ऑफिस त्या ठिकाणी सुरू आहे माझी यंत्रणा त्या ठिकाणी सुरू आहे कधी तुमच्या पैशा अडचणी हो द्या मी माझ्या परीनं तुमच्या सुख दुःखाच्या अडचणीच्या काळात तुमच्या सोबत राहून खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करेन माझ्या भाटघरच्या माझ्या उजनीच्या पाण्याच्या बाबतीत असेल आणि चिंता करायचं अजिबात त्या ठिकाणी अडचण नाही कारण आज कुणी वेगवेगळी अवस्था दिशाभूल जरी पसरवत असेल तर आपलं लढणंही रक्तात आहे माझ्या वडिलांनी स्वाभिमानानं लढवणं आणि ताटमानेनं जगायला त्या ठिकाणी शिकवलेलं आहे आणि तीच स्वाभिमानाची लढाई इथून पुढच्या काळात देखील मी लढण्यासाठी समर्थ आहे फक्त तुमचं जे पाठबळ आहे आज ही निवडणुकीला सामोरं जात असताना खासदार ताई सोडल्या तर माझ्या पाठीमागे त्या ठिकाणी कोणी उभा राहताना दिसलं नाही पण त्या अशा प्रतिकूल परिस्थितीत देखील सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर एक लाख सोळा हजार आठशे तेहतीस मतदारबद्ध भगिनीने आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेला आहे हे मतदान हा आशीर्वाद त्या ठिकाणी कमी नाही यांच्या उपकारातून मी आणि माझं बालकी कुटुंब कधीच उतराई त्या ठिकाणी होऊ शकणार नाही आणि म्हणून आम्ही तुमच्या सेवेपासून तुमच्या या सुखदुःखापासून कधी तीळ मात्र किंचित भर देखील अंतर त्या ठिकाणी देणार नाही कायमस्वरूपी तुमच्या सुखदुखात त्या ठिकाणी सहभागी राहील हे आपल्या माध्यमातून इथल्या पंढरपूर आणि मंगळवड्यातल्या तमाम मायबाप जनतेला आव्हाना आणि विनंती करतो ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या